आधी आपण बघूया एफ डीच्या व्याजावर Tax लागतो का? तर हो, एफ डीवर मिळणाऱ्या व्याजावर पूर्णपणे Tax भरावा लागतो. एफ डीचं व्याज हे इन्कम फ्रॉम अदर सोर्सेस म्हणजे इतर मार्गांनी मिळवलेलं उत्पन्न म्हणून धरलं जातं आणि त्यामुळे त्यावर Tax भरावा लागतो. म्हणजे तुम्ही सॅलरी घेत असाल, बिझनेस करत असाल किंवा पेन्शन घेत असाल तर एफ डीचं व्याज तुमच्या त्या उत्पन्नामध्ये जोडलं जातं आणि मग ते एकूण उत्पन्न ठराविक मर्यादेपेक्षा जास्त होत असेल तर त्यावर Tax भरावा लागतो. TDS म्हणजे काय? TDS म्हणजे टॅक्स डिडक्टेड ॲट सोर्स, म्हणजे बँक तुम्हाला व्याज देण्याआधीच काही Tax कापते, त्याला TDS असं म्हणतात. जर तुम्ही पॅन क्रमांक दिला असेल तर सध्या एफ डीच्या व्याजावर दहा टक्के एवढा TDS घेतला जातो आणि जर तुम्ही बँकेत पॅन क्रमांक दिला नसेल तर व्याजाच्या रकमेवर थेट वीस टक्के TDS घेतला जातो. पण TDS कधी घेतला जातो? नवीन नियमानुसार जर एका वर्षात एफ डीच्या व्याजाची रक्कम सामान्य नागरिक म्हणजे साठपेक्षा कमी वय असलेल्या नागरिकांना एफ डीचं व्याज एका आर्थिक वर्षात पन्नास हजार रुपयांपेक्षा जास्त मिळाला असेल तर त्यावर दहा टक्के TDS घेतला जातो आणि ज्येष्ठ नागरिक म्हणजे साठपेक्षा जास्त वय असलेल्या नागरिकांना एफ डीचं व्याज एका आर्थिक वर्षात एक लाख रुपयांपेक्षा जास्त मिळत असेल तर त्यावर दहा टक्के TDS घेतला जातो. या बाबतीत एकापेक्षा जास्त एफ डी असतील तर एकाच बँकेतील एकूण व्याजाची रक्कम बघितली जाते आणि त्यावर आत्ता सांगितलेले नियम लावून मग गरज असेल तर टी डी एसची कपात केली जाते. TDS म्हणजे पूर्ण Tax भरला असं होतं का? तर नाही, हा सगळ्यात मोठा गैरसमज आहे. TDS म्हणजे फक्त ॲडव्हान्स Tax म्हणजे आगाऊ कर असतो. ॲक्च्युअल Tax तुमच्या एकूण वार्षिक उत्पन्न आणि इन्कम टॅक्स स्लॅबनुसार ठरतो. उदाहरणार्थ, जर तुम्ही वीस टक्के टॅक्स स्लॅबमध्ये असाल आणि बँकेने फक्त दहा टक्के TDS कापला तर उरलेला Tax तुम्हाला I T आरमध्ये भरावा लागतो. म्हणजे समजा तुम्हाला TDS वीस हजार रुपये भरावा लागला असेल आणि तुमच्या टॅक्स स्लॅबवर Tax साठ हजार रुपये होत असेल तर तुम्हाला चाळीस हजार रुपये Tax भरावा लागेल. पण एफ डीचं इंटरेस्ट I T आरमध्ये दाखवायचं असतं का? तर हो, नक्कीच दाखवायचं असतं. TDS कपात झाली असेल किंवा नसेल, एफ डीचं व्याज पूर्ण दाखवणं बंधनकारक आहे. न दाखवल्यास तुम्हाला नोटीस येऊ शकते, पेनल्टी लागू शकते किंवा त्याच्यावर इंटरेस्ट भरावा लागू शकतो. पण एफ डीवर Tax वाचवता येतो का? तर त्यासाठी प्राप्तिकर खात्यातर्फेच एक सोपा उपाय देण्यात आला आहे, तो म्हणजे फॉर्म पंधरा जी किंवा फॉर्म पंधरा एच भरणं. तुमचं एकूण वार्षिक उत्पन्न जर बेसिक एक्झम्पशन लिमिटच्या खाली असेल तर हा फॉर्म बँकेला देऊन तुम्ही TDS कपात टाळू शकता. इथं फॉर्म पंधरा जी हा सामान्य नागरिक म्हणजे साठपेक्षा कमी वय असलेल्या नागरिकांसाठी असतो आणि फॉर्म पंधरा एच हा ज्येष्ठ नागरिक म्हणजे साठपेक्षा जास्त वय असलेल्या नागरिकांसाठी असतो. या बाबतीत अनेक जण तीन ते चार चुका करतात. नंबर एक, TDS कपात झाली म्हणजे टॅक्सच भरत नाहीत. नंबर दोन, I T आरच भरत नाहीत. नंबर तीन, एफ डीचं व्याज I T आरमध्ये दाखवत नाहीत. आणि नंबर चार, फॉर्म पंधरा जी किंवा फॉर्म पंधरा एच वेळेवर देत नाहीत, त्यामुळे त्यांच्या बँकेच्या व्याजावर TDS कपात केली जाते. थोडक्यात सांगायचं झालं तर एफ डी हा सुरक्षित गुंतवणुकीचा पर्याय आहे, पण टॅक्स प्लॅनिंगशिवाय एफ डी केल्यास तुम्हाला मिळणारा परतावा कमी होतो आणि त्यावर टॅक्सही जास्त कापला जाऊ शकतो. त्यामुळे एफ डी आणि टॅक्सचे रूल्स नीट समजून घेतले पाहिजेत, तरच तुमची गुंतवणूक तुम्हाला खरोखरच फायदेशीर ठरेल. धन्यवाद.